तेच आहे की बुंदिले काका आले पाहिजेत. बुंदिले काकाने पहिले 5 वर्ष अगोदर कामं केलेले आहेत आमच्या गावामध्ये. रस्ते, मसानखाडीचे रस्ते, सर्व कामाचं व्यवस्थित केले. नवनाथ राणाला आम्ही पाडल्याबद्दल आम्हाला त्यांचंही दुःख वाटते. त्या जर आल्या असत्या तर आमचे भरपूर कामं झाले असते, बायाला रोजगार भेटले असते. आता त्यांना असं आश्वासन दिलं की तुमचा निराधार आम्ही 3000 करू, म्हणून आम्हाला अपेक्षा आहे बुंदिले सर आले पाहिजे आमच्या जिल्ह्यामध्ये.
चिन्ह फक्त आणि फक्त पाना, रमेशभाऊ बुंदिले.
त्याच्यासाठी आम्ही ट्राय करून राहिलो आणि त्याच्यासाठी ट्राय केल्यानंतर आम्ही आमच्या मनापासून, आमच्या अंतःकरणापासून आम्ही त्यांना शिक्का देतो. कारण की आमचे कामं म्हणजे जे म्हटलं ते आमचे कामं होतात आणि होतील हे आम्हाला आशिषकी आहे.
सत्ता पाहिजे. नरेंद्र मोदीचं काम सांगते, म्हणून हे भाजप अत्यंत आवश्यकता आहे महिलासाठी आणि शेतकऱ्यासाठी आणि सर्वांसाठी महत्त्वाचे आहे.
दारूवाला तर आपल्याला नको, व्यवसाय नाही त्याच्याला दारूचा. तर सगळे पोरं बिरं दारू पितात, सगळे मरून राहिले. काय करता मग? अजून ते जर उभे आले आणि ते जर निवडून तर पुन्हा दारू चालणार आहे मग. आहे बरोबर. आमचाच धंदा आहे, आमचे निवडूनच आले नेते, मग सगळ्या बायापासून तर माणसापासून सगळे बरबादीच होणार आहे, त्याच्यापेक्षा नको.
भाजपचं जर सरकार आलं, कारण आपण हिंदू आहो आणि लवटे जर आले तर आपल्या हिंदू धर्मांचं तुम्हाला माहीतच आहे काय चालू आहे तर, आणि आपला धर्म वाचवायचा जर असेल तर भाजपचं सरकार यायलाच हवं.
यावर्षी तर अपक्ष निवडून यायची तयारी दिसून राहिली बा.
हो का?
हो, पाण्याचा जोर दिसून राहिला. आता रात्री सभाही झाली, नवनीतजी राणाही आले होते, बुंदेले साहेबही आले होते. मालूम पडते आता.
बुंदिले भाऊ आणि लहुटे भाऊची खूप टफ फाईट सुरू आहे म्हणते.
फाईट तर दोघातच राहणार आहे, लवटे आणि बुंदेले.
हो का?
बुंदिले.
हो का? आणि बुंदिले भाऊच का बरं?
आता इतकं नाही सांगू शकत आम्ही का बरं, तर आता येतील असं वाटते बा, आता येतील म्हणून.
तुमचं मत त्यांनाच आहे का मग?
हो हो.
हो का? काय म्हणता काका, गिरेक गिरेक तर काही दिसून नाही राहिले.
गिऱ्हाईक आता येतील, आता बाजारचा दिवस आहे आज, नंतर येतील आता 3च्या नंतर.
हो का?
हा.
आणि मतदानाबद्दल काय मग, मतदानाची काय हवा आहे येवद्यात?
मतदानाची हवा म्हणजे आता हे जो लवटे आहे, लवटेला जर मॉमेडियनचे वोट गेले पुन्हा तर तो टॉपवर राहील. सेकंड नंबरमध्ये हा राहील आपला बुंदेले राहील. जर त्याचं डिवायडेशन झालं मुस्लिम वोटायचं तर मग बुंदेले येऊ शकते.
आता काकूचं मत आपण जाणून घेऊ की काकू कोणाला वोट करणार आहे म्हणते. कोणाला वोट करता मग यावर्षी?
आता जो जनतेचा विकास करणार आहे त्याला वोट करू आपण, जे जनतेच्या फायद्यासाठी आहे ते.
हो का?
हो, कसं सिलेंडर कमी झालं पाहिजे, जसं खाण्यापिण्याचे पदार्थ आहे त्याचे भाव कमी झाले पाहिजे आणि महागाई कमी झाली पाहिजे.
जो गरीबाला साथ देईन त्यालाच वोटिंग करसाल ना, नाही तर मग भ्रष्टाचारी लोकांचं काय, सगळीकडे आता भ्रष्टाचार चालूच आहे.
भ्रष्टाचाराबद्दल काय म्हणायचं आहे तुम्हाला?
भ्रष्टाचाराबद्दल म्हणजे आता आहेच लोक पहिले आता निवडणुका आले की गोड गोड बोलून वोट करा म्हणतात, तुमच्या घरी येतात, दारी येतात, साऱ्या गावभर हिंडतात आणि वोटिंग झालं की 5 वर्ष तुमचं तोंडही पाहत नाहीत मग की तुमच्या गावाचा विकास होऊन राहिला की जनतेचा होऊन राहिला की नाही होऊन राहिला. फक्त ते 5 वर्षाच्या नंतर तुमचं गाव दिसते. या बा गाड्या फिरवतात, घोड्या फिरवतात, तुम्हालाही लागन तर गाडीत बसून गेला चला बा तिथपर्यंत म्हणून.
हो का?
एकदा झाला आणि एकदा त्या खुर्चीवर बसले की मग काही टेन्शन नाही आहे, मग पाहत नाही. मग नंतर तुम्ही त्याच्या दारात आहे, त्याचा PA तुम्हाला हुंगत नाही, विचारतही नाही की बा हे या पक्षाचे आहेत की त्या पक्षाचे आहेत, की यानं आपल्याला वोटिंग केलं की नाही केलं. वोटिंगचं जाऊ द्या, वोटिंग सर्वसाधारण माणसं जे म्हटलं ते करतातच, पण मग विरोधी पक्ष असो की कोणताही पक्ष असो, त्याच्याजवळ जर गेलो आपण कामासाठी तर काम तर जनतेचं कोणाला करावंच लागते ना, कोणताही पक्ष आला तरी.
तर
मग त्या दारूमुळं सगळ्या लोकांच्या घरादारात सत्यानाश झालेले आहे, म्हणजे बुळापासूनच सत्यानाश झाले ना. म्हणजे आईले नाहीत विचारत, वडिलाला नाहीत विचारत, बायकोले नाही, लेकराले नाही, सगळ्या म्हणजे परिवारच बरखास्त होऊन राहिला ना. मग परत जर आता तोच त्याच व्यवसायवाला माणूस जर आपल्याला लागला तर मग काय, मग कोठेही ना दारू प्या, मग कोणी म्हणा चांगलाच होणार आहे ना मग.
दारूचा विकास होईल.
हां, नवीन पिढी म्हणजे कसं, जे लेकरू आता त्याचे दुधाचे होटनी चोखले, 8व्या 9व्या वर्गातही नाही तर तोही सिगरेटवर आणि दारूवर लागला, त्याच्या आई वडिलांना काय करा, कुठपर्यंत जा.
बरोबर आहे.
मग याच्यावर तर काही सरकार काही करू शकतच नाही. याच्यावर आळा घालता काय तुम्ही म्हणता काय नवीन पिढीला की नाही रे बा तू दारू पिऊ नको, उलट आता मतदान आले की ते तर म्हणतात तुम्हाला लागेल तेवढी प्या म्हणतात ना असे.
हम्म.
मग सांगा तुम्ही
म्हणजे मग आता बुंदिले की लवटे, तुमचं वोट सांगा.
आता आपलं वाटतं काय, आपल्याला हे जर ज्याच्यापासून दुष्परिणाम जर होत असतील, लेकरं जर बिघडत असतील ज्या व्यवसायापासून, तर असे लोक तर आता अधिकही जर परत आले तर मग तर जगण्यातच काही अर्थ नाही राहिला ना लोकांचा. असंच जर सरकार असलं तर मग काय कामाची गोष्ट आहे.
मग तुम्हाला लाडकी बहीणच पाहिजे.
आता कसं आहे, लाडकी बहीण पाहिजे म्हणजे आता लाडक्या बहिणीनं केलं ना, आता माय बहिणीचं सगळं बरं केलं, आता पाहू पगार आहे निराधार लोकांच्या पगाराचं काय होते काय नाही, ते जर झालं व्यवस्थित मग बरं.
खूप सुरू आहे, फाईट सुरू आहे म्हणते.
ते मॅडम फाईट नाही आहे त्याच्यात, एक नंबरवर अभिजित अडसूळ आहे मॅडम.
तर आपण येवद्यात आलो होतो आणि आतापर्यंत आपण भरपूर जनतेचे मतं जाणून घेतले आहे. तर आता आपण इकडे आलो आहे दुकानात, काका बसले आहे. काय म्हणता काका, काय घ्यायला आले
हां, आम्ही पानावर दुकानाचा किराणा दिवाळीचा आहे.
दुकानात? काय घ्यायला आले म्हटलं? हो का? झाली ना दिवाळी आता?
दिवाळी झाली पण राहिलं सर्व काही आता आणखी लेकीबाईची दिवाळी राहिली ना.
हो का? मग मतदानाची कशी हवा आहे मग आता येवद्यात?
हा, मतदानाची हवा आता किती, आता तरी 70-80% आहे.
हो का?
हा हा, 70-80% आहे जवळपास.
बुंदिले.
मग आता सगळीकडे चर्चा सुरू आहे का बुंदिले येते का लवटे येते बा, तुम्हाला कोण वाटते कोण येते?
बुंदिले येते यावेळेस.
हो का? तुम्हाला काका?
बुंदेलेच वाटून राहिला. तसं तर लवटेचही चांगलं आहे म्हणा, पण बुंदेलीची हवा चांगली बनली आमच्या इथं.
त्यातलं कोण पाहिजे?
टाईप फाईट तर नाही आहे बुंदेला लवटेमध्ये, ते एकाच पक्षात दोन्ही झाले. लोकांना विचार पडला मतदान कोणाला करा.
तुमचं मत कोणाला आहे पण?
आमचा मत तर लवटेलेच आहे.
काय अपेक्षा आहे सरकारकडून आता?
सरकार शेतकऱ्याचा कर्ज माफ झाला पाहिजे, व्यापाऱ्याला सवलता पाहिजे, बाकी काय दुसरं काय करू शकत सरकार? आता जे कर्ज आहे शेतकऱ्यावर तेच माफ, कापास के भाव तर तेवढेच राहतात, 7300 आहे तर तेवढेच राहते. ते गव्हर्नमेंट कमी जास्त झाली तर वाढू शकते, नाही तर वाढू नाही शकत.
म्हणजे तुम्हाला वाटते लवटे भाऊ विकास करतील बा?
करतील करतील.
तुम्हाला काय वाटते आता कोण निवडून येणार?
आता लवटे येणार.
हो का?
हो.
म्हणजे बुंदिले भाऊ आणि लवटे
कोणीच नाही कोणी. आम्हाला फक्त विकासाच्या मुद्द्यावर वोट करायचा आहे. 8 दिवसात एक डाव नळ येतात, रोज नळ आले पाहिजे या मुद्द्यावर. हे रोडेची समस्या आहे, नालीची समस्या आहे, हे समस्यावर आम्हाला लाडकी बहीणच्या याच्या विषयावर कधीच वोट करायचा नाही आहे. जे बहीण माणसाची नाही ऐकली ते 1500 रुपये देणारची काय ऐकणार आहे? आम्हाला त्या विषयावर काही वोट करायचा नाही आहे. आम्हाला फक्त विकासाच्या मुद्द्यावर वोट आम्हाला काहीच नाही पाहिजे त्याच्यावर.
500 रुपये त्यातले
10 वर्ष लग्नाले झाले, ज्या बायकोनं आमची 10 वर्षात ऐकली नाही ते 1500 रुपये देणाऱ्या माणसाची ऐकीन काय? आम्हाला आमच्या मुद्द्यावर ऐकणारा माणूस पाहिजे.
म्हणजे विकास पाहिजे तुम्हाला?
विकास पाहिजे आम्हाला, काहीच नाही पाहिजे. आम्हाला फक्त धान्य, फक्त सगळं व्यवसाय व्यवस्थित पाहिजे, भाजीपाला स्वस्त पाहिजे, धान्य स्वस्त पाहिजे, तेल स्वस्त पाहिजे.
मग पहिले बुंदिले भाऊ होते तेव्हा विकास झाला नाही का?
नाही ते तेव्हा काही कामाची गोष्ट नव्हती, काहीच भेटलं नाही आम्हाला, काही लाभ भेटलं, काहीच विकास केला नाही.
नाहीच केला विकास.
आम्हाला चिन्ह पाहून वोट करायचं नाही, फक्त माणूस पाहून वोट करायचा आहे.
तुमचं मतदान कोणाला? लवटे.
लवटेला, मशाल, उद्धव ठाकरे.
सत्ता राणाची सत्ता येईल.
हो का?
असं वाटते.
येवद्यात कोणी मग इकडे?
इकडे रमेश बुंदिले.
हो का? त्यांनाच का बरं पण मग बाकीचे उभे आहे, नवीन चेहरा नाही पाहिजे का?
हो आहे. नवीन म्हटलं म्हणजे आता कसं याचे कामं आहेत ना, बुंदिले साहेबाचे कामं आहेत ना, ते म्हणजे नवीन झाले ना ते शेवटी.
असं जर काही निवडून आलं तर मग त्याचा मतदारावर परिणाम होईल का?
हो हो, परिणामावर होईल.
पुढच्या पिढीवर किंवा मग आताचे जेवढी जनरेशन आहे त्याच्यावर परिणाम होईल का?
हो हो, होऊ शकते ना परिणाम.
मग तुम्हाला कोण पाहिजे?
आम्हाला तर कसं आहे, बुंदिलेवरच अपेक्षा आहे जास्त. हां.
सगळ्यांच्या प्रतिक्रिया आतापर्यंत आपण जाणून घेतल्या, तर आता येवद्यातल्या ज्येष्ठ नागरिकांच्या प्रतिक्रिया पण आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. तर हे आप्पा भेटले आहे, तर यांना विचारू की हे कोणाला मत देणार आहे बा? कोणाला मत देता बा तुम्ही?
आम्ही तर भाजपवाले आहो.
हो का?
बुंदिले पाना.
बुंदिलेला देता का बरं?
बुंदिले का बरं?
लवटे पण तर आहे उभे, त्यांना कोण देत नाही?
लवटे अंजनगावचा आहे, हे हा प्रॉपर इथचा आहे, हा घरोघरी येणारा माणूस आहे. तो लवटे काय लई ते इथं.
पण आता सध्या दर्यापूर मतदारसंघात दोघांचीच फाईट सुरू आहे ना,
हां, दोघांची
तर मग बुंदिलेच का बरं बा, लवटे काऊन नाही असं म्हणणं आहे.
असं आहे ते. हा ऐकणारा माणूस आहे, चालणारा माणूस आहे, हा राडाचा माणूस आहे, हा येणारा माणूस आहे ना. हरेक ते जणाच्या घरी येते ना इथं, हरेक व्यक्तीच्या घरी येणं जाणं आहे, बोलणं आहे, चालणं आहे. हा जे आणि कामही बहुतेक कामं केलेले आहेत त्या भावाने इथं.
आणि
त्याच्यानंतर जे आमदार निवडून आले हे <clears throat> Balwantrao, ते जे कामं ते बुंदिले जे कामं राहिलेले शिल्लक ते करून टाकले, काही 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 खोडून टाकले.
हम्म. खूप लोक.
होतील असे एका एका ठिकाणी इथं एक नळ, तिथं एक नळ, तिथं एक नळ. तसेच तर त्याच्याजवळ 2 बिअर बार आहेत मोठेचे मोठे, आणि एक बाजारात आहे दुकान मटण हॉटेलचं, बिर्याणी म्हणून.
मग तुम्हाला अशी सरकार नाही पाहिजे.
असे सरकारही नाही पाहिजे, असे माणसंही नाही पाहिजे. हे काय आता याच्या अगोदर आम्ही निवडून दिले, आमचा खासदार अजून 5-6 महिन्यापासून पताही नाही त्याचा कुठे आहे तर बळवंतराव वानखडे.
तुम्ही काही योजनेचा वगैरे लाभ घेता की नाही मग?
योजनेचे जे असतील समजा, आता हे आमची माझ्यावर शेती आहे, शेतीच्या विषयाबद्दल आलं काही खराळ आली, नुकसान भरपाई आली तर मग ते भेटतो आम्ही.
हम्म. मग यावर्षीचं मतदान कोणाला?
सांगितलं ना पाना बुंदेले.
हा, आप्पाचं मतदान आहे म्हणते फक्त बुंदिले भाऊला.
हां, ते नाही सांगितलं विचार ना.
काय म्हणता काका, तुम्हाला कोणाची सत्ता पाहिजे?
काय आपलं पाण्याची चालू आहे बा.
हो का?
हां, बुंदिले भाऊ.
बुंदिले भाऊ. बुंदिले भाऊच का बरं? मला लवटे पण उभे आहेत ना.
आमचे माणसं आहेत ते बुंदिले.
हो का?
हां,
त्यांनाच का बरं, तेच का बरं निवडून आले पाहिजे असं तुम्हाला वाटते?
कारण आमचेच माणसं आहेत ना, समाजाचे माणसं आहेत ते.
अच्छा. अजून काय अपेक्षा आहे तुमच्या आता सरकारकडून?
बाकी तर काही अपेक्षा नाही, जे आहे ते सर्व ठीक आहे.
विकास काय झाला पाहिजे अजून?
विकास सर्व होणारच आहे, चालूच आहे.
हो, तरी आपल्या सगळ्यांचा एक
आपल्या मतानं थोडी करतात ते, त्याच्याच मतानं करतात ते. आपण किती काही म्हटलं त्याच्यापाशी 15 दिवसानं नळ येतात, 15 दिवसानं नळ येतात, ते करतात काय? नाही.
नवनीत राणा पाहणं पाहिजे बुलिंदे, जे की आपल्याला भाजपची सीट निघाली पाहिजे बस.
हो का?
कारण की नवनीत राणा भाजपमध्येच आहे आणि आम्ही भाजपवाले साहेब भाजपलेच देत असतो. ते अपेक्षा काही नाही, जे काम करून राहिले ते कामगिरी.
नवनीत राणाच्या कामगिरीमुळे आम्ही त्याच्या इकडे पाहून राहिलो, बाकी काही नाही. आम्हाला मागच्या माणसाचं काही घेणं नाही.
मग तुमचं वोट कोणाला आहे?
आम्ही नवनीत राणाच्या ना, आम्ही मागच्या माणसाला पाहू राहिलो. आम्ही मागच्या माणसाचं काहीच घेणं नाही आम्हाला.